दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने जलद आणि अचूक कारवाई करत धारदार तलवारी घेऊन परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार Nashik शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई सुरू आहे. आणि याच मोहिमेअंतर्गत अंबड सातपूर लिंक रोडवरील वरचे चुंचाळे परिसरात फरीद शमसुद्दीन शाह हा इसम हातात दोन धारदार तलवारी घेऊन दहशत माजवत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाला मिळाली. सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी आणि त्यांचे पथक police हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, police अंमलदार महेश खांडबहाले आणि जितेंद्र वजिरे यांनी शिताफीने सापळा रचला. या ठिकाणी पोहोचून पोलिसांनी आरोपी फरीद शमसुद्दीन शहा याला दोन धारदार तलवारींसह ताब्यात घेतले. सुमारे 2000 रुपये किमतीच्या तलवारी जप्त करण्यात आल्या असून या प्रकरणी अंबड police ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 425 आणि महाराष्ट्र police कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने दाखवलेली ही तत्परता आणि धाडसीपूर्ण कारवाई Nashik पोलिसांच्या दक्षतेचं आणखी एक उदाहरण ठरलं आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.